महाविकास आघाडीच्या वतीने उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने एकवीस जागांवर लोकसभा निवडणूक लढली होती त्यापैकी केवळ नऊ जागांवरच त्यांना विजय मिळवता आला तर इतर बारा उमेदवारांचा पराभव झालाय या बारा मतदारसंघात भाजप आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या उमेदवारांनी विजय मिळवला त्यामध्ये फक्त रायगड अपवाद ठरतो कारण केवळ रायगडमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सुनील तटकरे हे विजयी झाले आता महाराष्ट्रात सगळ्यात जास्त सहानुभूती उद्धव ठाकरे यांना होती त्यांच्यानंतर शरद पवार यांना सहानुभूती मिळाल्याचं दिसलं पण असं असूनही शरद पवार यांच्या दहापैकी आठ जागा निवडून आल्या ठाकरे गटाच्या अशा काही हक्काच्या जागा होत्या जिथून ठाकरे गटाचे उमेदवारच निवडून येतील अशी चर्चा होती पण मग नेमकं कोणतं समीकरण कुठे आणि कसं चुकलं याबद्दल चर्चा सुरू झाल्या त्याच संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया नमस्कार मी सानिका ओक यामध्ये पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ लोकसभा रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातील कुडाळ विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे वैभव नाईक हे आमदार आहेत तर राजापूर इथेही राजन साळवी हे ठाकरे गटाचे आमदार आहेत तर सावंतवाडी येथे शिंदे गटाचे दीपक केसरकर आणि रत्नागिरी येथे उदय सामंत हे आमदार आहेत दोन्ही नेते हे शिंदे गटाचे ताकदवान नेते आहेत ते महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्येही मंत्री आहेत चिपळूण विधानसभा मतदारसंघात अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शेखर निकम हे आमदार आहेत तर कणकवली विधानसभा मतदारसंघात भाजपचे नितेश राणे हे आमदार आहेत आता या मतदारसंघात पक्षीय ताकद पाहता शिंदे गटाचे दोन ठाकरे गटाचे दोन अजित पवार गटाचा एक आणि भाजपचा एक असे आमदार आहेत म्हणजेच महायुतीचे चार आणि महाविकास आघाडीचे केवळ दोन आमदार आहेत पण केवळ अति आत्मविश्वासामुळे इथे ताकद कमी पडली सोबतच विरोधी नेत्याने धनशक्तीचा वापर केला असल्याचाही आरोप करण्यात दुसरा म्हणजे रायगड रायगड लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार सुनील तटकरे विजयी झाले त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अनंत गीते यांना पराभूत करत ब्याऐंशी हजाराहून अधिक मतांच्या फरकाने विजय मिळवला असला तरी ठाकरेंचा हक्काचा एक्का इथे पराभूत झाला. सुनील तटकरे यांना हलक्यात घेणं ठाकरे गटाला महागात पडलं. म्हणजे महत्त्वाची बाब म्हणजे तटकरे यांच्या मागे जरी अजित पवार असले तरी इथे शरद पवार यांचा डाव चालू शकला असता. तसंही तटकरे यांनी अजित दादाच्या नाही तर स्वतःच्या हिमतीवर विजय मिळवला. तिसरा मतदार संघ म्हणजे छत्रपती संभाजीनगर. संभाजीनगर म्हणजे शिवसेनेचा अभेद्य बालेकिल्ला पण यंदा इथे भाजपा पोहोचण्याची भीती होती पण खैरे यांना जनतेने नाकारलं शिंदे गटाला निवडून दिलं इथे अंबादास यांनी मराठा उमेदवार द्यावा ही केलेली मागणी होती साहजिकच मराठा एक झाल्यामुळे मतांचं विभाजन झालं चौथा मतदारसंघ म्हणजे सांगली लोकसभा सांगली लोकसभा मतदारसंघाविषयी सगळीकडे चर्चा आहेच पण इथे महाविकास आघाडीचा झालेला पराभव आणि त्याचं कारण सगळ्यांनाच माहिती आहे म्हणजे ही जागा काँग्रेसची असताना तिथून आपला उमेदवार देण्यात काहीच अर्थ नव्हता पण इथेही अति आत्मविश्वासानेच घात केला असं बोलला जात आहे त्यानंतरचा मतदारसंघ म्हणजे ठाणे ठाण्यात शिवसेनेचीच ताकद आहे पण शिवसेना दोन ठिकाणी विभागल्या गेली आता ठाण्यात राजन विचारे यांचा आपला मतदार असला तरी शिंदेंचे संघटन कमकुवत समजून सगळे शिवसैनिक आपल्याच बाजूने उभे राहतील ही भावना त्यांना जड गेली असल्याचं बोलला जात आहे म्हणजे असंच काहीसं अमोल कीर्तीकर यांच्याबाबतही पाहायला मिळालं असल्याची चर्चा आहे पुढचा मतदारसंघ म्हणजे हातकणंगले लोकसभा मतदारसंघ इथलं समीकरण आणि ठाकरे गटाचा जरासा निष्काळजीपणा समजून घेण्यासाठी यंदाची आकडेवारीच पुरेशी आहे शिंदे गटाचे धैर्यशील माने यांनी पाच लाख वीस हजार एकशे नव्वद मतं मिळावं तर ठाकरे गटाचे सत्यजित बाबासाहेब पाटील सुरडकर यांनी पाच लाख सहा हजार सातशे चौसष्ट मतं मिळवली म्हणजेच केवळ तेरा हजार चारशे सव्वीस मताने ठाकरे गटाचा पराभव झाला विशेष म्हणजे जे राजू शेट्टी महाविकास आघाडीकडून लढणार होते त्यांनी एक लाख एकोणऐंशी हजार आठशे पन्नास तर वंचितचे डी सी पाटील यांनी बत्तीस हजार सहाशे शहाण्णव मतं मिळवली याचाच अर्थ राजू शेट्टी आपल्या बाजूने येण्याची तयारी दाखवत असताना ठाकरे गटाकडून कोणतीही लवचिक भूमिका घेण्यात आली नाही जर त्याचं समीकरण जमलं असतं तर ही जागा देखील हातातून गेली नसती अशी चर्चा या व्यतिरिक्त असे कोणते मतदारसंघ आहेत की तिथेही ठाकरे यांना अति आत्मविश्वास नडला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा